श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत विसरल लेशमानियासिस म्हणजेच kala azar याविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेली माहिती.
नमस्कार श्रोते हो, आज आपण विसरल लेशमानियासिस म्हणजेच kala azar या संक्रमित आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. विसरल लेशमानियासिस हा आजार सँडफ्लाय ह्या माशीमुळे होतो. या माशीमध्ये जंतू जो अमॅस्टिगोट किंवा प्रोटोझोआ ज्याला म्हणतात तो राहतो आणि सँडफ्लाय माणसाला चावली की त्या सँडफ्लायमधून हा अमॅस्टिगोट किंवा प्रोटोझोआ माणसामध्ये येतो. माणसामध्ये आल्यानंतर माणसाच्या यकृतामध्ये किंवा प्लिहा ज्याला स्प्लीन म्हणतात याच्यामध्ये त्याचं पुढचं आयुष्यमान वाढतं, त्याचा साईज वाढतो, मल्टिप्लिकेशन होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा परत सँडफ्लाय माणसाला चावते त्याच्याकडून हा एका माणसाकडून आजार दुसऱ्या माणसाला ट्रान्समिट होऊ शकतो. म्हणून ह्या आजाराला संक्रमित रोग असं म्हटलं जातं. आता तुम्ही kala azar हा भारतामध्ये खूप कॉमन आजार नाही आहे. मेनली बिहार, छत्तीसगड, थोडेफार वेस्ट बेंगॉलमधले एरियाज ॲज वेल ॲज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा एरियामध्ये याचे रुग्ण आपल्याला आढळतात. हा आजार ज्याची पेशंटची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, स्पेसिफिकली ज्या पेशंटला एच आय व्ही इन्फेक्शन आहे अशा लोकांमध्ये हे इन्फेक्शन जास्ती प्रमाणात आढळून येतं. तसंच ह्या आजाराला निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज म्हणतात. म्हणजे काय, तर हा आजार कॉमन लोकांना होत नाही. जनरली जे लोक कामासाठी एका जागेहून दुसऱ्या जागे म्हणजे रोड साईड वर्क करतात किंवा पुअर सोशो इकॉनॉमिक स्टेटसमधले लोक असतात, कामकरी कातकरी लोक असतात, ह्या लोकांना हा इन्फेक्शनचा प्रादुर्भाव जास्ती दिसून येतो. स्पेसिफिक एज ग्रुप असा नाही आहे. लहान मुलांना पण हे इन्फेक्शन होऊ शकतं, म्हाताऱ्या लोकांना पण हे इन्फेक्शन होऊ शकतं, कारण हे इन्फेक्शन सँडफ्लायच्या चावण्यामुळे होतं. त्यामुळे सँडफ्लाय जसे कुणालाही चावू शकते आणि इन्फेक्शन पसरवू शकते. पण ह्या आजाराची लक्षणं तुम्ही म्हटलात तर प्रचंड ताप, वजन कमी होणे, पांढऱ्या पेशी, रक्तपेशी, प्लेटलेट्स कमी होणे हे कॉमन लक्षणं असतात. जनरली हा आजार लक्षणांवरून कॉमन आजार दुसरे कुठले नाही आहेत हे चेक करून लास्टला मग आपण असं म्हणू शकतो की आता बाकी सगळं आपण चेक केली, आता आपण काला आजारासाठी चेकिंग करूया. तर काला आजारासाठी चेकिंग ब्लडमधून पण टेस्टिंग अवेलेबल आहे. जिकडे हा प्रोटोझोआ किंवा जीवाणू बॉडीमध्ये मल्टिप्लाय होतो, जसं की स्प्लीन, यकृत, बोन मॅरो अशा ठिकाणून पण सॅम्पल घेऊन ह्याचं डायग्नोसिस करू शकतो. तसंच आता डायग्नोसिस झालं तर ह्याची ट्रीटमेंट काय करणार आपण? जर ह्याचं निदान व्यवस्थित केलं तर ह्याची ट्रीटमेंट, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीजेस आहेत, त्यामुळे सगळ्या रुग्णांना ह्याची ट्रीटमेंट इझिली घेता येईल असं नाही. म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी ह्याच्या ट्रीटमेंटसाठी स्पेशल सेंटर्स अवेलेबल केलेली आहेत. त्यामुळं अशा ठिकाणी जर पेशंट गेला तर पेशंटचं पूर्णपणे डायग्नोसिस, निदान आणि ट्रीटमेंट ही फ्री ऑफ कॉस्ट होऊ शकते. त्यामुळे पेशंटनी जर तुम्हाला अशी लक्षणं असतील, खूप दिवसाचा ताप आहे, जात नाही आहे, किंवा पेशंट तुमच्या आजूबाजूला असेल आणि ज्याला एच आय व्ही इन्फेक्शन पण आहे आणि त्यांचा ताप जात नाही आहे, तर अशा लोकांचं एच आय व्हीच्या नॅको सेंटरमध्ये जिथून ते एच आय व्हीचे मेडिसिन घेतात तिकडे पूर्ण निदान होऊन ट्रीटमेंट होऊ शकते. आता ह्याची ट्रीटमेंट काय असते, तर ट्रीटमेंट तुमच्या इम्युनिटीवरती अवलंबून असते. जर पेशंटला असं बरोबर एच आय व्ही किंवा अशी कुठली इन्फेक्शन असतील तर ॲम्फोटेरिसिन बी हे इंजेक्शन पेशंटला द्यावं लागतं. अदरवाईज पेशंटला टॅबलेटही अवेलेबल आहेत. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये तुम जवळपासच्या फ्री ऑफ कॉस्ट मिळू शकतात व्यवस्थित निदान केल्यानंतर. स्वच्छता, स्वतःची पर्सनल हायजीन, आजूबाजूच्या सराउंडिंग स्वच्छ ठेवणं आणि पाणी न जमून देणं, डास न चावून देणं, ह्याच्या ह्या तीन बेसिक गोष्टींमुळे आपण हे दोन मोठे आजार आणि सँडफ्लायमुळे प्रिव्हेन्शनमुळे kala azar हा ट्रीटमेंटला डिफिकल्ट असणारा आजार पूर्णपणे भारतातून नष्ट करू शकतो. म्हणून याची माहिती घेणं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना याची माहिती देऊन एज्युकेट करणं हे खूप गरजेचं आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण विसरल लेशमानियासिस म्हणजेच kala azar याविषयी डॉक्टर कीर्ती सबनीस यांनी दिलेली माहिती ऐकलीत. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.